नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद 2023 या भरतीबाबत काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. काल जिल्हा परिषदेमार्फत आणखी एका पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, झेडपीमार्फत पर्यवेक्षिका या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आपला निकाल या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायचा. तर बघा हा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कॉमन मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. 200 मार्क्सचा तुमचा पेपर घेण्यात आलेला होता. ठीक आहे, तर 200पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या ठिकाणी 200पैकी 152 हायेस्ट आहे. तर बघा यामध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर हा कंबाईन निकाल आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता औरंगाबाद झेडपी 29 फरवरीला तुमची परीक्षा घेण्यात आलेली होती. तर मित्रांनो, या कॉमन मेरिट लिस्टमध्ये एकूण 538 विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे सर्वांची नावं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. आता या मेरिट लिस्टनुसार तुमची अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर सध्या झेडपी छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फतच निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. इतर झेडपीमार्फत लवकरच जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पेसा अंतर्गत अर्ज भरलेले होते त्यांची एक्झाम अजून व्हायची आहे. जोपर्यंत पेसाचा निकाल लागत नाही तोपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ग्रामसेवक परीक्षा कधी? जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील तसेच ग्रामसेवक पदासाठी अर्ज भरून घेऊन 9 महिन्याचा कालावधी लोटला आहे. ऑगस्ट 2023पर्यंत अर्ज भरून घेण्यात आले आहेत. मात्र मे महिना उजाडला तरी या परीक्षा झालेल्या नाहीत. आता आचारसंहितेनंतर म्हणजे 4 जून नंतर या परीक्षा घेतल्या जाणार असल्याचे म्हटले जात आहे, परंतु त्याबाबतची कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यभरातील लाखो विद्यार्थ्यांचे डोळे या परीक्षेच्या तारखाकडे लागून राहिले आहेत. मित्रांनो, ग्रामसेवक आरोग्यसेवकची जी परीक्षा आहे हे 4 जून नंतर होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये 4 जून नंतर तुमची परीक्षा घेतल्या जाऊ शकते, कारण जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा अंतर्गत अर्ज भरलेले आहे त्यांची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. पेसावाल्याची एक्झाम जी आहे जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत होणार नाही. तर पेसा अंतर्गत निकाल सुनावणी 7 मेला होणार होते, पण यावर कुठल्याही प्रकारची सुनावणी न होता तर आता नवीन तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला असून पुढील सुनावणी हे 13 मेला होणार आहे. तर बघा मित्रांनो, 13 मेला पुढील सुनावणी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका याचा निकाल फक्त झेडपी छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या झेडपीच्या वेबसाईटवर आपला निकाल चेक करत राहायचा. ठीक आहे, या संपूर्ण निकालाची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.